Rahaupdatenews.
जळगावच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची धडक कारवाई. जळगाव येथील मध्यवर्ती भागात असलेल्या जळगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने 11 एप्रिल रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास धडक कारवाई करत दोन हवालदारांना 20,000 रुपयांची लाच घेताना ताब्यात घेतल्याची माहिती प्राप्त झाली आहे. सदर हवालदारांवर अटकीची तर इतर कारवाई उशिरा रात्री सुरू होती. जळगाव शहर पोलीस स्टेशन येथे दाखल 498 कलममधील गुन्ह्यात सदर हवालदारांनी 20,000 रुपयांची लाच घेतली असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. सदर हवालदारांची नावे रवींद्र सोनार व धनराज निकुंभ अशी असल्याची समजली आहे. सदर हवालदारांवर अटकेची कारवाई सुरू होती. पुढील आवश्यक ती कारवाई करण्याचं काम लाचलुचपत प्रतिबंधक विभाग जळगाव यांच्याकडून करण्यात येत आहे. पोलीस उपअधीक्षक योगेश ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने शहर पोलीस स्टेशनच्या आवारात ही कारवाई केली आहे. दरम्यान या कारवाईमुळे एकच खळबळ उडाली असून लाचलुचपत प्रतिबंधक विभाग जळगावच्या धडक कामगिरीचे कौतुक होत आहे. Bureau report, Rahaupdatenews, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.